नमस्कार, गोवन वार्ता लाईव्ह आणि कोकणसाद लाईव्हसाठी मी किशोर नाईक गावकर आपलं स्वागत करतो. एक महत्त्वाच्या विषयावरती आम्ही या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि हा महत्त्वाचा विषय म्हणजे गोव्यातून होणारी दारूची, मद्याची तस्करी, लिकर स्मगलिंग. आणि या लिकर स्मगलिंगच्या बाबतीत आत्ताच हा विषय उपस्थित होण्याचं कारण एवढंच की गोव्याची अधिकृत जी राज्य परिवहन महामंडळ जे आहे गोव्याचं कदंबा परिवहन महामंडळ, या कदंबा परिवहन महामंडळाची एक गाडी तेलंगणा एक्साईज अधिकाऱ्यांनी अडवली आणि त्या गाडीतून मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी होत असल्याचं लक्षात आलं आणि तिथं सुमारे 1 लाख रुपयांच्या दारूच्या बाटल्या त्यांनी जप्त केल्या आणि या कदंब महामंडळाचा चालक आणि कंडक्टर या दोघांनाही त्यांनी ताब्यात घेतलं. आता सरकारच्या अधिकृत परिवहन महामंडळाच्या बस गाड्यामध्ये अशा पद्धतीनं त्या बस गाड्यामधील ड्रायव्हर आणि कंडक्टरच अशा पद्धतीनं जर दारूची तस्करी करत असतील तर तो एक अत्यंत गंभीर अशा स्वरूपाचा प्रकार आहे आणि त्यामुळेच या एकूणच दारूच्या तस्करीबाबत आम्ही बोलणार आहोत. गोवा हा साहजिकच इथे स्वस्त दारूमुळे गोवा हा सर्वदूर परिचित आहे. गोव्याच्या पर्यटनाची ख्याती, गोव्याच्या पर्यटनाचं मोठेपण आपण इतर अनेक कारणासाठी जेवढं मोठेपणाचे ढोल आपण बडवत असतो, त्याच मोठेपणाचा एक भाग म्हणून इथली स्वस्त दारू हा देखील या गोव्याच्या पर्यटनाचं एक मुख्य आकर्षण बनलेलं आहे. आणि या स्वस्त दारूचे जे काय गंभीर परिणाम आहेत ते आज गोव्याला भोगावे लागत आहेत. त्यात प्रामुख्याने मद्यप्राशन करून वाहनं चालवणं आणि अपघात होणं आणि अपघातात अनेक मृत्युमुखी पडणं हे तर प्रकार सर्रास चालू असतात. आणि त्याचबरोबर मद्यप्राशनाखाली किंवा मद्यप्राशन केल्यामुळे जे काय प्रकार पर्यटकाकडून सुरू असतात त्या प्रकारामुळेही गोव्याचं पर्यटन आज बदनाम होताना आपल्याला दिसतंय. परंतु एक गोव्याच्या पर्यटनाचं एक मुख्य आकर्षण म्हणून या स्वस्त दारूकडे बघितलं जातं. परंतु केवळ पर्यटनाशी संबंधित हा विषय नाही, तर गोव्यातल्या या स्वस्त दारूच्या बाबतीत अनेक इतरही प्रकार घडतात आणि त्याच्यात मुख्यत्वे म्हणजे दारूची होणारी तस्करी. गोव्यातून मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी इतर राज्यामध्ये होते आणि ही कमी स्वस्त दारू इथून घेऊन इतर राज्यामध्ये नेऊन ती महागात विकली जाते. कारण इतर राज्यामध्ये याच दारूची जी किंमत आहे, जी गोव्यात जी दारूची किंमत आहे त्याच्या डबल, तिप्पट किंवा चौपट किंमत ही इतर राज्यामध्ये आहे. त्यामुळे साहजिकच इथून दारू नेल्यानंतर त्यातनं मोठ्या प्रमाणात कमाई या तस्करांची होत असते आणि त्याच अनुषंगाने मोठ्या प्रमाणात गोव्यातून दारूची तस्करी होते.
आता या गोव्यातून होणाऱ्या दारू तस्करीचा प्रकार किंवा हा जो प्रकार आहे तो आत्ताचाच नव्हे तर गेल्या अनेक वर्षापासून हे प्रकार सुरू आहेत. 2010 साली तत्कालीन विरोधी पक्षनेते स्वर्गीय मनोहर पर्रीकर यांनी त्यावेळच्या राज्य सरकारवरती भीषण आणि गंभीर अशा पद्धतीचे आरोप केले होते की गोव्यात मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी सुरू आहे, त्याच्यात जवळजवळ 100 कोटींचा घोटाळा असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. CBI मार्फत या घोटाळ्याची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली होती. गोव्यातनं कुठल्या कुठल्या राज्यामध्ये या दारूची तस्करी होते याची अनेक प्रकरणं त्यांनी कागदोपत्री पुरावेही विधानसभेत सादर केले होते. परंतु त्यानंतर मात्र हे प्रकरण कुठे गडप झालं किंवा कुठे गायब झालं हेच कळलं नाही. म्हणजे 2010 साली मनोहर पर्रीकरांनी जे आरोप केले होते, आज आपण 2024 मध्ये आहोत, म्हणजे जवळजवळ 13 वर्ष पूर्ण झाली, 14वं वर्ष सुरू झालंय आणि तरीही या दारू तस्करीचे हे प्रकार सुरू आहेत. एकूणच या व्यवहारात ज्या पद्धतीनं कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते, हा पैसा कुठल्या कारणासाठी वापरला जातो? त्यावेळेला पर्रीकरांनी तर थेट गंभीर आरोप केला होता की या दारू तस्करीतून जो पैसा तयार होतो तो पैसा दहशतवादी कारवाईंसाठी वापरला जातो. मग या सगळ्या एवढ्या सिरियस आणि गंभीर प्रकाराकडे आपलं राज्य सरकार डोळे बंद करून का आहे? आपलं राज्य सरकार मौन व्रत धारण करून का आहे? आता गोव्यातनं समजा गोव्यातनं एखादा तुम्ही दुकानावरती गेलात आणि तुम्हाला हवी तेवढी दारू विकत घेतल्यात म्हणून ती दारू तुम्हाला गोव्याबाहेर नेता येते का? तर कायदा त्याला मंजुरी देत नाही. कायद्यातनं एक किंवा दोन बाटल्या ज्या आहेत त्या तुम्ही इथून नेऊ शकतात. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात गोव्याची दारू इतर राज्यामध्ये तस्करी होत असताना आणि त्या इतर राज्यातील अबकारी खात्याकडून, अबकारी अधिकाऱ्याकडून ही दारू पकडली जात असताना गोव्याचं एक्साईज डिपार्टमेंट किंवा गोव्याची सरकारी यंत्रणा या सगळ्या प्रकाराबाबत गुपचूप किंवा चिडीचूप का असते? या प्रश्नाचं उत्तर हे खूप महत्त्वाचं आहे. यापूर्वी गेल्या काही महिन्यापूर्वी अशाच पद्धतीचा एक प्रकार पेडणे म्हणजे गोव्यातल्या उत्तर गोव्यातल्या पेडणे तालुक्यात अशाच पद्धतीचा प्रकार घडला होता. तिथं अधिकृत जो कर सरकारला भरायला पाहिजे होता तो न भरताच अनेक बारांचं लायसन हे रिन्यू केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. 27 लाखांची गैरव्यवहार झाल्याचं उघडकीस आलं होतं. परंतु हा जो पैसा त्या तपासात सरकारचा कर जो चुकवण्यात आला होता तो पैसा त्या संबंधित कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा सरकारकडे दाखल केला. सरकारनं त्यांना निलंबित करण्याची कारवाई केली खरी, परंतु त्या प्रकरणावरती तिथंच पडदा टाकण्यात आला.
आजचा हा प्रकार जेव्हा कदंब महामंडळाचा ड्रायव्हर आणि कंडक्टर अशा पद्धतीनं दारूची तस्करी करताना पकडलं जाणं ही खूप गंभीर अशा पद्धतीची गोष्ट आहे. यापूर्वी आम्हीही केलेल्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये मोठ्या प्रमाणात गोव्यातून जी इंटरस्टेट आंतरराज्य जी खाजगी लक्झरी बस वाहतूक जी सुरू असते त्या बस वाहतुकीमधूनही मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी होत असल्याचे प्रकार हे उघडकीस आले होते. केवळ लक्झरी बसेसच नव्हे तर कमर्शियल व्हेकल, प्रायव्हेट व्हेकल यामधूनही मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी होते. म्हणजे समजा 50 प्रकार जर घडत असतील तर त्या 50 पैकी केवळ 10 प्रकार किंवा 10 प्रकरणं ही पकडली जातात, 40 प्रकरणं ही पकडली जात नाहीत. त्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता की किती मोठ्या प्रमाणात गोव्यातून दारूची तस्करी होते आणि किती मोठ्या प्रमाणात किती कोट्यावधी रुपयांची उलाढाल या तस्करीतून होत असते. या सगळ्या प्रकरणाकडे ज्या पद्धतीनं गोव्याचं एक्साईज डिपार्टमेंट आपल्या तोंडावरती बोट धरून जे चूप असतं किंवा सरकारी यंत्रणाही कुठलाही अधिकारी या अशा स्मगलिंगच्या बाबतीत कधीच बोलताना आपल्याला दिसला नाही. म्हणजे अनेक बातम्या आपण पाहतो, वाचतो की वेगवेगळ्या राज्यामध्ये गोव्यातून वाहतूक होणारी दारू पकडली जाते, परंतु गोव्यात मात्र त्याचं अजिबात रिस्पॉन्स आपल्याला मिळत नाही किंवा प्रतिक्रियाही आपल्याला मिळत नाही. म्हणजे नेमकं हे काय आहे कारण? म्हणजे गोव्यातून तस्करी होणाऱ्या दारूची सगळी किंमत, सगळा कर हा इथे जमा होतो, त्यामुळे राज्य सरकारला त्याचं काहीच पडून गेलं नाही असं होतं का? मग गोव्यातनं अशा पद्धतीनं तुम्ही खुलेआम दारू इतरत्र नेऊ शकता का? या सगळ्या गोष्टीबाबत एक व्यवस्थित स्पष्टीकरण एक्साईज डिपार्टमेंटनं किंवा गोवा सरकारनं देणं गरजेचं आहे, जेणेकरून अधिकृत कायदा काय म्हणतो आणि जर अशा पद्धतीने जर तस्करी होत असेल मग त्याच्या बाबतीत राज्य सरकारची भूमिका काय, इकडच्या एक्साईज डिपार्टमेंटची भूमिका काय, ज्या राज्यात ही दारू पकडली जाते त्या राज्य सरकारकडून गोवा सरकारकडे काही पत्रव्यवहार होतो काय की बाबा ही गोव्यातून दारू येत होती त्यामुळे ती आमच्याकडे पकडण्यात आली आहे, त्यामुळे गोवा सरकार किंवा गोवा एक्साईज डिपार्टमेंटकडे या संबंधीच्या कारवाईचे काही अधिकार असतात काय? तर या सगळ्या गोष्टींचं स्पष्टीकरण मिळणं गरजेचं आहे, कारण अशा तस्करीतून जो काळा पैसा कमवला जातो तो पैसा अनेक गुन्हेगारी प्रकरणासाठी वापरला जाऊ शकतो. जसं मनोहर पर्रीकरांनी 2010 मध्ये म्हटलं होतं की एक्साईज डिपार्टमेंटमधून जो पैसा तयार होतो तो पैसा दहशतवादी कारवाईसाठी वापरला जातो. मग गेल्या अनेक वर्षापासून ही तस्करी अशा पद्धतीने जर सुरू आहे तर या तस्करीतून जो कमवलेला पैसा आहे तो नेमका कुठे वापरला जातो?
याचाही शोध घेणं गरजेचं आहे. कारण या सगळ्या गोष्टीकडे जर आपण आडनजर केली तर या पैशाचा वापर हा आपल्या गोव्यातही अनेक गुन्हेगारी प्रकरणासाठीही होऊ शकतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवरती सरकारनं आणि एक्साईज डिपार्टमेंटकडून स्पष्टीकरण येणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं या प्रकरणानंतर सरकार या बाबतीत नेमकी आपली भूमिका आणि नेमका या प्रकारामागची कायदेशीर बाब जी आहे ती नक्कीच स्पष्ट करेल. अशाच वेगवेगळ्या विषयावरती आम्ही तुमच्यापर्यंत येत आहोत. तोपर्यंत पाहत रहा गोवन वार्ता लाईव्ह आणि कोकणसाद live. नमस्कार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.